हा, आपण इतक्या पर्यंत पाहिलं होतं. तर मग मग त्यांनी जी पाच लोक होते ती गौतम बुद्धाकडे आले आणि सांगितलं की आता तुमच्या धर्माचा आम्हाला मार्ग दाखवा, काय आहे तुमचं धर्माचं, तुमचं काय आहे, शिकवण काय आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या माणसाला चांगलं होण्याची इच्छा आहे, चांगलं वागण्याची इच्छा आहे, त्यांनी काय करायचं तर विशुद्धी मार्गाचं पालन करायचं. विशुद्धी मार्ग म्हणजे काय, तर विशुद्धी मार्ग म्हणजे पंचशील. पंचशीलेचं पालन करायचं. का करायचं, तर कोणत्याही माणसाला चांगला किंवा वाईट, आता ही माणूस चांगला आहे का वाईट आहे कसं ओळखायचं, त्याचे एक मापदंड राहते आपल्याकडे. तेल कसं किलो आहे, मग किलोभर तेल कसं मापायचं, तर त्याचा बाट असते ना, किलोभर, अर्धा किलो, हे मापदंड झालं. मग ही माणूस चांगला का वाईट ह्याचं मापदंड काय आहे, तर ही पंचशील तत्व आहे. आता जर माणूस दारू पित असेल तर आपण त्याला चांगला म्हणतो का? नाही, वाईट म्हणतो. आणि पेत नसेल तर चांगला म्हणतो. ही मापदंड आहे की नाही, मापायचं त्याला माणसाला कसं मापायचं, चांगला का वाईट, याचं मोजमाप करण्याचं जी का वस्तू आहे त्या ती मापदंड आहे, जी माप आहे ती पंचशील तत्व आहे. पंचशीलाचं तत्व काय, मी चोरी करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी प्राणी हत्या करणार नाही, मी दारू पिणार नाही, गांजा वापरणार नाही. हे जी काय पाच शिला आहे ती ती पाच शिलं ही चांगल्या माणसाचे हे आहे, लक्षण आहे. ती ही जर पाळलं तर माणूस जीवनामध्ये यशस्वी आणि चांगला होतो. आणि ही विशुद्धी मार्ग आहे ते म्हणजे माणसाला शुद्ध करणारे. वि म्हणजे विकार, माणसामध्ये काय असते, विकार असते, षडविकार, सहा विकार असतात माणसाला. लोभ, वासना, तृष्णा, ही जी काय असते सहा जी माणसाच्या अंगामध्ये विकार म्हणजे रोग, ह्या रोगापासून मुक्ती मिळवायची असेल तर पंचशीलाचं पालन करायचं, ह्या पाच शिलाचं पालन करायचं. त्यामुळे माणसाची विशुद्धी होते आणि माणूस चांगला किंवा वाईट ह्याच्याहून घडतो. तर मग आता आपल्याला बघा विशुद्धी मार्गामध्ये आता पंचशीलेचं जर तत्व घेतलं, मी दारू पिणार नाही. दारू पिल्यामुळे काय होतंय, तर माणसाचं मानसिक आरोग्य बिघडतंय, शारीरिक आरोग्य बिघडतंय आणि सामाजिक आरोग्य सुद्धा बिघडतंय आणि आर्थिक सुद्धा नुकसान. दारू पिल्यामुळं पैसा खर्च होतोय, पैसा खर्च झाल्यामुळं घरामध्ये भांडणं होते, बायको नवऱ्याची भांडणं होते, त्यामुळे त्याचं घरात किंमत राहत नाही, त्याची समाजात किंमत राहत नाही. म्हणजे सामाजिक त्याचं जी काय त्याची किंमत आहे ती समाजामध्ये किंमत राहत नाही.
आणि शारीरिक शरीराचं सुद्धा त्याची हे होते, किडन्या खराब हो का लिव्हर खराब हो. म्हणून दारू वगैरे गुटखा वगैरे अशा गोष्टीच्या आपण आहारी जायचं नाही. पुन्हा मांस मांस खायचं नाही, प्राणी हत्या करायची नाही, प्राणी हत्या म्हणजे विनाकारण कोणाला तर मारायचं नाही. समजा आपल्याला लयच गरज आहे, आता आपल्याकडे काय दिले माहिती आहे का, विज्ञानानं सांगितले अन्न साखळी, गवताला शेळी खाते, शेळीला वाघ लांडगा खातो, आणि वाघ लांडगा मेल्याच्या नंतर त्याला सुद्धा किडमे वगैरे आळ्या लागते का, ही अन्न साखळी आहे, त्याला सुद्धा खाऊन टाकतात. तसं आपण सुद्धा अन्न साखळीमध्येच येत आहोत, पण कसं आहे आपल्याला अन्न ग्रहण करण्यासाठी आपल्याला शाकाहारी अन्न दिलेलं आहे. आणि आपले माणसं अगोदर मांसाहारच करत होते. पहिल्यांदा जेव्हा माणसाची उत्पत्ती झाली तेव्हा मांसाहारच होते, सगळे माणसं मांसाहारीच होते. त्यामुळं आता आपण मांसाहार टाळला तरी सुद्धा चालतोय आणि आपल्याला गरज असेल तेव्हा मांसाहार घेतला तरी सुद्धा चालतोय. त्याच्यामुळं फक्त गरजेनुसार करायचे आपल्याला हिंसा, गरजेनुसार कुणाला मारायचं नाही, प्राणी हत्या करायची नाही, त्यांच्याबद्दल करुणा भाव म्हणजे मैत्री. समजा आपण आता घोड्यानं म्हणलं की बाबा गवतासमोर मी करुणा केली आहे, मी त्याला खातच नाही, तर त्यानं मरल. म्हणून आपल्याला फक्त गरज असेल तेव्हाच, गरज नसेल तेव्हा आपण प्राणी हत्या करायची नाही, दारू तर प्यायचीच नाही, गोवा गुटखा आणि व्याभिचार वगैरे असं करायचं नाही. पाच तत्व चांगल्या माणसाचे ही गुण आहेत, ही मापदंड आहे आणि ह्यालाच विशुद्धी मार्ग गौतम बुद्धांनी सांगितलेला आहे. आणि ही पंचशील तत्वाचा त्या पाच जणांनी अख्ख्या जगामध्ये प्रचार केला आणि त्याचा आजचा दिवस हा विशुद्धी मार्गाचं ही प्रवचन थोडक्यात मी सांगितलंय, याचं भरपूर आहे मोरी, पण आपल्याला वेळाच्या अभावी आपण एवढंच सांगून एवढं तिथंच थांबू. जय भीम, नमो बुद्धाय.
साधू साधू साधू.
साधू.